शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे रेड ज्वेल सकाटा कंपनीची जी व्हरायटी आहे तिला आपण चायनीज कोबी पण म्हणतो त्या प्लॉटमध्ये. तर आपण पाहू शकता हा जो सकाटा कंपनीची व्हरायटी आहे हिचं नाव आहे रेड ज्वेल. हिचं सरासरी गड्डा जो आहे तो एक 15 ते 20 ग्रॅमपर्यंत जातो आणि तसंच ही व्हरायटीचा जो परेड आहे 55 ते 60 दिवस आहे. हिचा एकरी खर्च येतो 70 ते 80 हजार. एकरी प्लांट लागतात हिचे 18 ते 22 हजार प्लांट तुम्ही लावू शकता शेतीमध्ये. तसंच हिचा मार्केटचा जो दर आहे तो 15 ते 20 रुपये भेटतो याला मार्केटचा दर. रेड ज्वेलची ही व्हरायटी आहे ही सकाटा कंपनीची आहे. हिला रोगप्रतिकारक क्षमता अतिशय चांगली आहे. तसं इतर वाहनांच्या तुलनेमध्ये हिची रेजिस्टन्स पॉवर भरपूर बेटर आहे. हिचा काळा कलर आणि जो हिचा मेन जो गाभा आहे आतला, जो आपण ज्याला बोलतो एक जो कट केल्याच्या नंतर जो घट्टपणा टणक नेस एकदम टणक आहे हे व्हरायटीमध्ये. तसेच मार्केटला ही आपली चांगली जाते मार्केटला. आणि ज्या शेतकऱ्यांनी याची लागवड केलेली आहे याच्या आधी पण यांना अधिकाधिक नफा भेटलेला आहे या व्हरायटीमधून. तसेच या व्हरायटीला रोगप्रतिकारक क्षमता अतिशय उत्तम आहे. जसे दुसऱ्या व्हरायटींच्या तुलनेमध्ये रेजिस्टन्स पॉवर जबरदस्त आहे या व्हरायटीला. आणि बघू शकता तुम्ही असा जांभळा कवर शेप हिचा हा एकदम निळसर असा गड्डा आहे. जे चायनीज आयटम आहे आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात येतात, तर याच्यामध्ये हिचे मंचुरियन यासारखे भरपूर सारखे खाद्यपदार्थ बनतात आहे. तसंच याच्यात तुम्ही कोबीची भाजी पण इव्हन करून खाऊ शकता. मूळ म्हणजे हे जो संगमनेरचा जो बेल्ट आहे ठाणगाव, सिन्नर, नांदूर, शिंगोटे या बेल्टमध्ये हे भरपूर मोठ्या प्रमाणात याची लागवड केली जाते सर. तसं मार्केटमध्ये हिला चायनीज कोबी म्हणतात, पण ही चायनाची नसून ही सकाटा कंपनीची रेड ज्वेल नावाची व्हरायटी आहे. हिला आपण थोडक्यात आपण हिला रेड ज्वेलच म्हणू. तर ही एक कोबी आहे, फक्त ही थोडीशी वेगळ्या प्रकारची कोबी आहे. बघू शकता तुम्ही, ही एक थोडासा जांभळा कलर आहे हिला आणि खाण्यास आणि आपल्या शरीरासाठी एकदम उपयुक्त आहे. जबरदस्त व्हरायटी आहे ही सकाटा कंपनीची. तुम्ही हे साध्या आपण जशी कोबी लावतो शेतामध्ये तशी पण लावू शकता. ही चायनीज पदार्थांमध्ये वापर होत असल्यामुळे हिची मार्केटमध्ये डिमांड भरपूर आहे. सध्या जो हैदराबाद तसेच बांगलादेशचा जो भाग येतो किंवा इव्हन दिल्लीचा जो सराउंडिंग भाग येतो त्याच्यामध्ये याला मार्केटला भरपूर मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आपल्या इकडले भरपूर ठिकाणी व्यापारी असल्यामुळे हिची भरपूर मागणी आहे मार्केटमध्ये हिला. सध्या हिचे रेट पण सध्या सरासरी 15 ते 20 रुपयाच्या अबोव असल्यामुळे हिला मार्केट पण चांगलं भेटते आणि शेतकऱ्यांना अधिकाधिक नफा पण भेटतो. एकरी साधारण त्याचा 70 ते 80 हजार रुपये खर्च येतो याला. त्याच्या तुलनेत शेतकऱ्यांचा नफा पण एक जर मार्केटचा रेट जर त्यानुसार जर चांगला राहिला तर शेतकऱ्यांना अधिकाधिक नफा या व्हरायटीपासून मिळू शकतो सर.